नमस्कार, मी अमित बागवे पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो Arthsanketच्या युट्यूब चॅनलवरती आणि विनंती करतो ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी आजच चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला गुंतवणूक आणि उद्योजकतेवरती दोन हजारहून अधिक व्हिडिओ मराठीमध्ये विनामूल्य उपलब्ध होणार आहेत, तर आताच सबस्क्राईब करा. तर याआधी आपण वेगळ्या विषयांवर बोललेलो आहोत, आर्थिक आरोग्य असो, श्रीमंतीची गुंतवणूक असो किंवा शेअर मार्केट कोसळल्यावर कसा फायदा होतो, त्या सगळ्या विषयांवर बोललोय. पण नुकताच भारताचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला. खरं तर एक फेब्रुवारीला अर्थसंकल्प सादर होतो, पण निवडणुका असल्यामुळे तो जो सादर झाला होता अर्थसंकल्प तो इंटरिम बजेट होता आणि आता जो जुलैमध्ये झालेला आहे सादर तो फुल फ्लेज बजेट आहे, जो पुढच्या एक फेब्रुवारीपर्यंत लागू होणार आहे. म्हणजे आपल्याला कळतं की पुढच्या सहा महिन्यातच खरं तर पुढचा अर्थसंकल्प येणार आहे. पण हा जो अर्थसंकल्प आहे याचा आपल्या सामान्य माणसाच्या आयुष्यात काय परिणाम झालाय ते आपल्याला बघून घ्यायचं. सुरू करण्याच्या अगोदर मी तुम्हाला आठवण करून देतो की माझी गुंतवणूक आणि उद्योजकतेची पुस्तकं छापील तसंच डिजिटल म्हणजेच ॲमेझॉन किंडलवरती उपलब्ध आहेत, तर तुम्ही नक्कीच ती विकत घ्या, तुमच्या ज्ञानात नक्कीच भर पडेल. आणि तुम्हाला विनंती आहे की हा विषय आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे, जास्तीत जास्त marathi लोकांना आपल्याला अर्थसाक्षर करायचं आहे, त्यासाठीच आपण सुरू केलेलं आहे अर्थकारण, ना राजकारण ना समाजकारण, फक्त अर्थकारण, भाषा पैशाची. तर आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचं काय आहे अर्थसंकल्पामध्ये की टॅक्स स्लॅब्स कसे चेंज झाले आहेत आणि त्याच्यावरती जे टॅक्स लागणार होता त्याच्या टक्क्यांमध्ये काय बदल झाला आहे का. तर दोन रिजिम होते, एक ओल्ड टॅक्स रिजिम होता आणि एक न्यू टॅक्स रिजिम होता. ओल्ड टॅक्स रिजिममध्ये काहीच बदल करण्यात आलेले नाहीत. न्यू टॅक्स रिजिममध्ये काय बदल करण्यात आले ते आपण समजून घेऊया की आधी आपलं जे उत्पन्न होतं तीन लाखापर्यंतचं ते टॅक्सेबल होतं ते आता नील केलेलं आहे आणि तीन लाख ते सात लाखापर्यंत पाच टक्के, सात लाखापासून दहा लाखापर्यंत उत्पन्न असेल तर दहा टक्के, दहा लाखापासून बारा लाखापर्यंत उत्पन्न असेल तर पंधरा टक्के, बारा लाखापासून पंधरा लाखापर्यंत उत्पन्न असेल तर वीस टक्के आणि पंधरा लाखाच्या वरती जेवढं काही उत्पन्न असेल करोडोंमध्ये त्यांना तीस टक्के टॅक्स स्लॅबला आपल्याला टॅक्स भरावा लागणार आहे. याचाच अर्थ काय की सात लाखापर्यंत जे उत्पन्न आहे, जे अगोदर दहा टक्के टॅक्स भरत होते त्यांना आता पाच टक्के टॅक्स भरावा लागणार आहे. And those earning rupees ten lakhs would be taxed at ten percent instead of fifteen percent. आणि जे दहा लाख कमवत होते ते अगोदर पंधरा टक्के टॅक्स भरत होते, ते आता दहा टक्के टॅक्स भरणार आहे. म्हणजेच काय, तुमच्या हातात जास्तीत जास्त पैसा शिल्लक राहणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय की न्यू टॅक्स रिजिममध्ये कोणताही वयोगट करण्यात आलेला नाही. मग तुम्ही सिनियर सिटीजन आहात का साठ वर्षापेक्षा कमी आहात असा कोणताही त्याच्यामध्ये वयोगट नाही. सगळ्यांसाठी तो टॅक्स रेट आणि तो टॅक्स स्लॅब लागू करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा वयोगटाचा बेनिफिट तुम्हाला मिळणार नाहीये. जसं मी मगाशी म्हटलं की जुन्या टॅक्स रिजिममध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाही, पण त्याच्यामध्ये जो वयोगटाचा जो फरक करण्यात आला होता आणि जे काही डिडक्शन होते त्यानुसार तुम्हाला त्याचा फायदा नक्कीच घेता येणार आहे. सो जुनं टॅक्स रिजिम आणि नवं टॅक्स रिजिमबद्दल आता आपण समजून घेतलेलं आहे.
सगळ्यात महत्त्वाचं काय की जास्तीत जास्त लोक हे नोकरी करत असतात, पगार मिळत असतो, तर त्यांच्यासाठी आनंदाची बातमी काय की त्यांना जे स्टँडर्ड डिडक्शन मिळत होतं पगारातून आधी पन्नास हजाराचं, ते पंचवीस हजाराने वाढवलेलं, म्हणजेच काय पंच्याहत्तर हजार रुपयापर्यंत तुम्हाला आता स्टँडर्ड डिडक्शन पगारातून मिळणार आहे. अजून एक महत्त्वाचा बदल केला आहे हाऊसिंग लोन इंटरेस्टमध्ये. आधी दोन लाखाचं डिडक्शन अवेलेबल होतं, ते आता साडेतीन लाखापर्यंत गेलेले. कोणासाठी? For the first time home buyers, म्हणजे ज्यांनी अगोदर घेतलेले, दुसरं घेतलं, तिसरं घेतलं, तर त्यांच्यासाठी ते नाही आहे. म्हणजे पहिल्यांदाच घर घेत आहे त्यांच्यासाठी साडेतीन लाखापर्यंत इंटरेस्टचं डिडक्शन आता अलाउड होणार आहे. लिव्ह ट्रॅव्हल अलाउन्समध्ये सुद्धा बदल केलेला आहे. ही सुद्धा एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे की अगोदर दहा हजारापर्यंत एक्झाम होता, तो आता दुप्पट करण्यात आलेला आहे. वीस हजारापर्यंत लिव्ह ट्रॅव्हल अलाउन्स आता तुम्हाला एक्झाम मिळणार आहे. अजून एक महत्त्वाचं, जो एटी डी मध्ये हेल्थ इन्शुरन्स प्रीमियममध्ये तुम्हाला फायदा मिळत होता की जो पंचवीस हजाराचा होता तो आता पन्नास हजार म्हणजे दुप्पट करण्यात आलेला आहे. आणि सिनियर सिटीजनसाठी तो पन्नास हजाराचा पुन्हा दुप्पट करून एक लाखापर्यंत तुम्हाला डिडक्शन आता एटी डी मध्ये मिळणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, सेव्हिंग अकाउंटवरचा इंटरेस्ट जो होता की आपल्याला जे फॉर्म भरायला लागत होते त्याच्यामध्ये आपल्याला डिडक्शन अलाउड होतं, एक्झम्पशन अलाउड होतं दहा हजारापर्यंत, त्याचा दुप्पट करण्यात आलेलं आहे. वीस हजारापर्यंतचा त्या इंटरेस्टचं तुम्हाला आता एक्झम्पशन मिळणार आहे. तर हे काही महत्त्वाचे बदल आपण समजून घेतलेले आहेत जी सर्वसामान्यांच्या आयुष्यावर याचा परिणाम होणार आहे आणि मला वाटतं या सगळ्या माहितीतून तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तुम्हाला अजून कोणते व्हिडिओज बघायला आवडतील ते कमेंटमध्ये सांगा. तसंच या अर्थसंकल्पाबद्दल तुमचं मत काय आहे, कसे बदल झालेले आहेत किंवा कोणते बदल चांगले आहेत किंवा कोणते बदल चांगले नाही आहेत, ह्याच्याबद्दल सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच माहिती दिली तर आम्हाला आवडेल. तसंच मी तुम्हाला मगाशी म्हटलं की तुम्हाला अजून कुठल्या विषयांवरती आमच्याकडून व्हिडिओज हवे आहेत, माहिती हवी ते जर कमेंटमध्ये सांगितलं तर आम्ही जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे तुम्हाला मदत करू शकतो. आता आमच्या सर्व्हिसेसबद्दल तुम्हाला सांगतो. तुम्हाला जर शेअर्समध्ये, म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करायचं असेल, डिजिटल गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करायचं असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकता. त्या व्यतिरिक्त माझी शेअर मार्केट आणि गुंतवणुकीवरती marathi आणि इंग्रजीमध्ये पुस्तकं प्रिंट आणि डिजिटल म्हणजे ॲमेझॉन किंडलवरती उपलब्ध आहेत, ती तुम्ही विकत घेऊ शकता. त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला शेअर मार्केटचे कोर्सेस करायचे असतील ते डिजिटलमध्ये सुद्धा अवेलेबल आहेत आणि फिजिकलसुद्धा अवेलेबल आहेत, तर त्यासाठी तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. खूप चांगली बातमी तुमच्यासाठी, जर तुम्ही Arthsanket युट्यूब चॅनलचे सभासद झालात तर तुम्हाला खूप चांगले बेनिफिट्स मिळणार आहेत. जसं की एक गोल्ड मेंबरशिप प्लॅन आहे आपला पाचशे नव्याण्णवचा फक्त, त्याच्यामध्ये तुम्हाला पाच हजार किमतीचा basic share market digital course मिळणार आहे मराठीमध्ये. तसंच ट्रेडिंगची अठरा प्रभावी सूत्रे, माझं मराठीतलं पुस्तक आहे, ते तुम्हाला व्हिडिओ स्वरूपात मिळणार आहे. आणि जसं मी सुरुवातीला म्हटलं की दोन हजारहून अधिक गुंतवणूक आणि उद्योजकतेवरचे व्हिडिओ तुम्हाला त्यात विनामूल्य मिळणार आहे फक्त पाचशे नव्याण्णवच्या गोल्ड मेंबरशिपमध्ये. तसंच दुसरी मेंबरशिप आहे आपली प्लॅटिनम मेंबरशिप एकोणीसशे नव्याण्णवची, ज्याच्यामध्ये पाच हजार रुपयाचा बेसिक डिजिटल कोर्स आहे आपला शेअर मार्केटचा. तसंच पंधरा हजार रुपयाचा ॲडव्हान्स शेअर मार्केट कोर्स सुद्धा आहे टेक्निकल अनालिसिसचा, तो सुद्धा तुम्हाला विनामूल्य मिळणार आहे फक्त एकोणीसशे नव्याण्णवमध्ये. आणि ट्रेडिंगचे अठरा प्रभावी सूत्रे आणि आपल्या यूट्यूबवरचे सगळे व्हिडिओ तुम्हाला विनामूल्य मिळणार आहेत.
तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की अर्थसंकेतच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, अर्थसंकेतच्या फेसबुक पेजला फॉलो करा, इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. Arthsanket हे मराठीतलं पहिलं आणि एकमेव अर्थ आणि व्यवसाय विषयक वर्तमानपत्र आहे. तुम्ही अर्थसंकेतच्या वेबसाईटला भेट द्या, तुम्हाला गुंतवणुकीवरती, उद्योजकतेवरती वेगवेगळ्या बातम्या त्याच्यावरती मिळतील. तुम्ही नक्कीच त्या वेबसाईटला अर्थसंकेतच्या भेट देऊ शकता. त्याचप्रमाणे माझ्या स्वतःचं युट्यूब चॅनल आहे, त्याला सबस्क्राईब करा. अमित बागवे फेसबुक पेज आहे, अमित बागवे इंस्टाग्राम पेज आहे, त्याला सुद्धा फॉलो करा. तसेच माझी वेबसाईट आहे, त्या वेबसाईटला भेट द्या. आणि आपली marathi स्टॉक मार्केटची सुद्धा वेबसाईट आहे, त्याला सुद्धा भेट द्या, म्हणजे तुम्हाला शेअर मार्केटवरची विविध माहिती तिथे मिळू शकते. तर तुम्हाला विनंती आहे की हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्याला जास्तीत जास्त marathi माणसांना अर्थसाक्षर करायचं आहे, त्यांना भाषा पैशाची शिकवायची, त्याच्यासाठीच आपण हे अर्थकारण भाषा पैशाची हे सिरीज चालू केलेलं आहे. तुम्हाला सगळ्यांना पुन्हा पुन्हा विनंती आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांचं जे प्रेम मिळतं आहे त्यासाठी खूप खूप धन्यवाद. तुमच्या या प्रेमामुळेच आम्ही हे काम करू शकतोय. आणि तुम्हाला मी पुन्हा एकदा विनंती करेन की तुमचं हे प्रेम तुम्ही जर अर्थसंकेतची यूट्यूबचे मेंबरशिप घेतली तर त्यातून व्यक्त केलं तर खूप आनंद होईल, कारण ही सगळी मेहनत आम्ही तुमच्यासाठी करतोय. तर त्याला थोडाफार तुम्ही हातभार लावलात आर्थिक तर आम्हाला नक्कीच मदत होईल. धन्यवाद.